जोर लगा के ए बाबा खायचा व्यायचा झोपाचा दुसरा काही काम नाही करायचं. एक नंबर आलची पोरे आम्ही. काय रे एक राखा खरवतो पोरा काय बोलायचा. पोरांमध्ये कधी कधी मी पण असतो. बघत आहे विनू ब्लॉग्स चॅनलवर. आज आम्ही आल्यावर शेतावर. शेतावर आपल्या जालिंग काका बोलला का ब्लॉग बनव म्हणून बनवतो. ते स्माईल बघा, जाम खुश आहे तो. आणि काही एकदम मन अख्खा साफ केला, आवरा बरा वाटला. एक दीड घंटा आपल्याला आरामसे गेला असता. अजून बराच टाइम लागेल, अर्धा पाऊण तास नाही जास्ती लागेल. वर आपण काय हिंडू तर वर, नाही तर मग झाला पिसाला का बुक्का होल डायरेक्ट. आणि यो भूताचा झाड आहे ना रे, आहे का नाही? योच तो भूताचा झाड, याच्यावर आजचे भूता असतात. जालिंग काका ओ बघा असा टोकून टोकून बघत. त्यांनी काय घेतले काय माहित नाकान घाला. तर गाईज आम्ही आल्या शेतावर उखलन करायला. सगळे उखलन काढून झाल्या, लास्टची पाटी करायची आहे म्हणून आम्ही आलो. काय रे आपल्या भाऊने खूप मेहनत घेतली, त्याच्याबद्दल भाऊला धन्यवाद. कारण की एवढं काम मनात झाला नसता, मी केला असता मी तिथंच झोपलो असतो डायरेक्ट गवतामध्ये. भाऊने केला म्हणजे भाऊला thank you, मोठा thank you. ती वल्गन इथं ते अंग धावाचं पहिले ही झारा अरे इथं दारूच्या बाटल्या काय आता लग्न होती, इथं दारू बिरू पिलेलं आहे.
चला.
आणि इथं वल्गन, इथं मले वेले लागतात. आणि ह्यो इथं चिव आहे आमचा, आणि ह्यो बारकासा डावरा आहे. पाफे प पेरले सगळे बी. उभं भूताचा दार. चला आपण आता वाफ्यान जाऊ कोणत्या तरी. काल नाही आलेल तवा ना, तेव्हा ब्लॉग नव्हतो बनवलं पण व्हिडिओ काढले. इथं एक बारका चिरा होता, कुठला नाव त्याचं माहित नाही. ती व्हिडिओ बघा ना तुम्ही, मला सांग.
मला सांगा कुठला होता. आणि इथं वांगीनं देठ लावली आणि होतील ती दोन एक महिन्यांनी नाही, एक महिन्यात होतील, तेव्हा येऊ आपण डबल इथं. आणि इथं मिरच्या अख्ख्या सुकल्या नाही, मसाल्याच्या मिरच्या होत्या त्यांना पाणी कमी पडलं, अख्ख्या सुकल्या त्या. आणि ह्यो आमचा वाफा आहे, आम्ही काही लावला नाही. आता तर बघले असतील आपण आलतो तेव्हा शेतानो लावाला. की काल ना बोरी बिरी अख्ख्या तोडल्या आणि पावसाचे तारच नको, तरी पावसाचे तारच म्हणजे असं होल का हे काटात ना हे पायम भरतील, कारण की दोन्ही शेतामध्ये पडले कर करला. हे काल नाही आम्ही अख्खा साफ केले. मी तर अख्ख्या लेट आलो, दोन काट्या काय उचलल्या पण झाला ना काम केला, बस झाला. वर्षी काही जांभूळ पण आली नाही, आंबा आलं तर पण ते असं होतं लेंडी जा लेंड आंबा होतं लेंडी, काय बोलायचं आता, थोडं थोडं चालतं ते पण, ते पण अख्खं खरलं. आणि इकडं सगळ्या बी उकलणी कारण झाल्या. आणि ह्यो आंबा पावसाचे लोटलेल्या शेतामध्ये लावले, शेतान पडलेला अख्खा काय इथल्या तिथ पण लांब गेलता डायरेक्ट. यो काय आहे डरम असं वाटतं डरम आहे. आणि ह्यो पण आता आपलाच आंबा आहे. या आंब्याचा नाव ह्यो आंबट आंबा नाही, ह्यो मोसंबी का संत्री कुठला तरी आहे, नाही मोसंबी तो पारला तो. आपण आलो आता भावजाच्या आंब्यावर. भावजाचा आंबा जाम आलता, तो उन्हाळ्याचा अख्खा खरवता पोरा, काय बोलायचा. पोरांमध्ये कधी कधी मी पण असतो, तो विषय वेगळा आहे. तर भावजा बघेल तेव्हा घरी गेल्यावर बोलल, आंबे नाही घालता का रे आमच्या. ह्यो भावजाचा आंबा खतरनाक आहे, तर अख्खा डायरेक्ट भरतं. आणि ह्यो बारका आंबा आहे, त्याच्यावर हात काय अजून. तर सगळीच लोक शेतावर काही बांध या करतात, काही काली पाडतात. आली तर पारल्या बऱ्याच जण आता जेव्हा आपल्याला वांगी मोठी होतील तेव्हा आता येऊ डबल. इकडे जो सगळे इकडे नजर झाली तिकडे अख्खी माणसात माणसं दिसतं, अख्ख्या उकलणी कारल्यान का आपणच आहो, आपण काही काम नाही करायचं. एक नंबर आलशी पोरे आम्ही, काय रे एक नंबर आलशी हो का नाही?
मग
नुसता झोपा काढता, दुसरा काहीच नाही. कामाला पण जायचा दोन घंटे डबल यायचा, डबल झोपाचा, खायचा प्यायचा झोपाचा, दुसरा काही येत नाही.
बैगन.
रास मोठा वाफा लावले कोणतरी, कोणचं आता कमेंट करून सांगा कोण आहे तो. मला असं वाटतं गंग्या का आहे वाटतं, म्हणजे त्यांचाच आहे ह्यो. इथं म्हणजे डेट वांगी. चला आता आपण डबल राहू खातारीन, नाही तो बास पिसारला तर वाट लागेल, वांद होतील मग घरी गेल्या शिवाय ऐकायला लागतील. तो आला रायडर एकाला ट्रॅक्टर चालवणं अख्ख्या गावाच्या लेटाला. अकरा वाजलं ना बारा वाजता उठल तो, त्याला जुर्म उठवा लागते तेव्हा उठतो तर कुठं मुश्किलीन दहा वाजता, नाही तर बारा एक तर वाजता ना वाजता.
चिरा बिरा नको दिसू, बस झाला. नजारा भारी आहे रे, चिचा बिचा मस्त आत. पण ही चीज आवडी चिरके आहे का खायला मजा नाही, नुसते चिरके आहेत. आणि हिर हिरी वांग धावला गेलोच नाही यावर्षी, काय सांगायचं आता. बस झाला बारबारून बारबारून थोबाड आता तोंड दुखायला लागला. सगळे वाफन वापस दिसतात म्हणून डबल जाऊ खातारीन. आता दोघा जण चालू ट्रॅक्टर, आपण पण दोरसा चालू. आणि पावसाच्या इथं वलगण लागणार आहे म्हणून रेडी राहा. कोण मासं पकडणार या असेल तो इथं ना. अजून पहिला वाफा बघला पण तो सगळ्यात मोठा होता, नाही तर दुसरं अख्खं बारीक बारीकच होतं. आणि ही भेंडी अख्खी जळली, भेंडीला थोडीशी आग होती तेव्हा आपण आलतो पण इजवली नाही. तेव्हा अख्खी भेटली तेव्हा आलो. बासला सांगला मी नी कमी आलतो पण इजलेल. आता काय बास बासनी ब्लॉक बघला का बास शंभर टक्के शिवा देणार आहे. बारीक पोरं एक या डावऱ्यानं अंग धावतात आणि एक तिथे एक आहे तो वंड आहे तिथे एक अंग धावतात. या उलट्या सुलट्या उड्या खातात. गाई बरीच पाटी तर उकरून झाले, आता थोडासाच राहिले. तर एक एक जण सगळ्याही दोन दोन राऊंड मारलं तर अख्खी पाटी क्लिअर होत. आता इकडंच राहिले, इथला गावात कापले तो तो झाला झाला मग लगेच घरी. ज्या ज्याचं बांधणं त्या गेल त्या काय बोलतात त्याला विसरलो, खाण गेल ते त्यांचं आता बुंदाबुंदी चालू आहे. ट्रॅक्टरला उलटा गेलता, लक्ष नव्हतं, कचरा काढला. दरम पण न्याला उचलून. आता इकडं पण ट्रॅक्टर लावायला सुरुवात करू. दरम न्याला तिकडं बांधावर ठेवला आता. अय, हाय तेच काम करून दे नाही तर. समोशाना अंडा खाल्ला, आता जाता चित्त खाली आराम करायला. Look at the nice very danger. ओय
बाजरे.
ए बाबा
<laughs> ही घे हिने टावर.
ठेव ना खालते. चला यांची कुस्ती लावा आता.
चल का कुस्ती लाव.
आणि इकडं आणि इकडं.
हा? कुस्ती लाव.
अरे मैदानात खेळा ना तुमची. गाई लफडा आला. अरे बाबा ही इथं मुंगली आहे तिकडे. आता यांना उतरवले आखाड्या दोघींना. चिंबोरी चिंबोरीची कुस्ती. अरे अरे एक माघार घेत. अरे अरे ताप प्रेक्षणीय लढत होत नाही गाई. आईला इथं अर्धी मेलेलीच आहे अर्धी. हिला काढ बाहेर. ही तर लुली आहे, ती काली तरी बरी आहे. काली आता आधा होत. जोर लगा के आयुष्य. अरे चला झालेलं आहे आता काम एकदम डन.
विचार करतो लगा के.
कॅमेऱ्याला लावले लेन्स, फोटो यायला लागला धुरकाट, म्हणून झाला काम पच्चीस. चला झाला काम आता. घरी तो आलो आता, बघू काय काय आहे. मटन तळले, भात, चिकन. चला तर जेवतो, भेटतो. चला बाय बाय.